मित्रांनो, ज्याची भीती सध्या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाला होती, अखेर तेच घडताना सध्या मुंबईत दिसत आहे. ठाकरेंची माफी मागण्याचा प्रश्न सध्या गेल्या 3 वर्षांपासून खूप मोठा चर्चेला जाणारा विषय होता. ज्या ठाकरेंनी तुम्हाला सर्वस्व दिलं, तुमच्या 5 ते 7 पिढ्या बसून खातील अशा प्रकारे ठाकरेंनी तुम्हाला दिलं, मग तुम्ही ठाकरेंना काय दिलं तर ठाकरेंचा पक्ष तोडला. यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये रणकंदन खूप मोठ्या प्रमाणात झालं. आता मात्र ठाकरे बंधूंची एकी पाहून, युती पाहून, ठाकरेंच्या पाया पडून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं येण्याच्या सर्वात मोठ्या हालचाली या नेत्यांच्या सुरू झाल्यात. बघूया कोण आहेत ते मोठे नेते. महाराष्ट्राच्या राजकारणाला नवीन कलाटणी देणारी राज्याच्या हिताची सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्राचं हित राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांच्या युतीमध्ये आहे. दोघांची युती जर झाली तर महाराष्ट्राचं चित्र अवघं एका महिन्यामध्ये बदलेल, एका महिन्यामध्ये पालटेल. यासाठी दोन्ही बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे असा मराठी माणसांचा समज आहे. तो समज खूप चांगला आहे. याच कारणास्तव राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही नेते महाराष्ट्राच्या पटलावरती सध्या खूप मोठ्या चर्चेमध्ये आहेत आणि दोघांची 5 जुलै रोजी होणारी सभा महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण देईल. नव्हे नव्हे तर शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीची पुढील 4 वर्षे झोप उडवणारे असतील हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, काही नेत्यांचे आता मनसुबे आता समोर आले आहेत. उद्धव ठाकरेंच्या पुढे माफी मागून, उद्धव ठाकरेंच्या पुढे हात जोडून मातोश्री शिवाय आपणाला पुढे पर्याय नाही असं म्हणण्याची वेळ काही नेत्यांच्या मनावरती आता सर्व बेततंय. काही नेते आता सर्वांच्या समोर बोलू लागले आहेत, प्रसार माध्यमांच्या समोर येऊन बोलू लागले आहेत की उद्धव ठाकरेंचा जर मोर्चा झाला असता तर त्या मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालो असतो, कारण की आम्ही मराठी आहोत, मराठी द्वेष्टी नाहीत. त्यामुळे जे आमदार उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून आहेत, जे खासदार उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून आहेत, त्या खासदारांचा, आमदारांचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या दिशेने सुरू असलेला प्रवास महाराष्ट्राची आगामी राजकीय गणिते सर्वांना समजू शकतात. त्याच कारणास्तव राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांची युती पाहता महाराष्ट्रामध्ये भाजपला मात्र सर्वात मोठा हादरा बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजपामध्ये असलेले 80% नेते दुसऱ्या पक्षातील आहेत. 10 ते 9% लोकच त्यांच्या पक्षातील आहेत, ते देखील कोणत्याही पदावर नाहीत.
इतर पक्षातून आयात केलेले सगळे नेत्यांना घेऊन भाजपा महाराष्ट्रावरती राज्य करू पाहते. मात्र महाराष्ट्राने भाजपाला एकदा सत्ता दिली, परंतु भाजपची नाटकं आता सर्वांसमोर आल्याने भाजपाला पुन्हा महाराष्ट्राची सत्ता देणार नाही असं मराठी जनतेने सांगितलेलं आहे. याचाच सध्या खूप मोठा राग शिंदेगटावर देखील भाजपने काढला होता. मराठी भाषेविषयी शिंदेगट आग्रही असतानाच त्यांना बाजूला सारण्याचा प्रयत्न भाजपने केला आणि याच वेळेस शिंदेगटातील बहुतांश नेते संतप्त झाले, चिडले आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो शिंदेगटातील काही नेत्यांना उद्धव ठाकरेंची सध्या आस लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. याच कारणास्तव काही नेते ठाकरेंची माफी मागायला देखील तयार आहेत. उद्धव ठाकरेंच्या जवळ येऊन आम्ही मातोश्रीवरती प्रवेश करण्यास इच्छुक आहोत असं देखील फोन करून सांगू लागले आहेत. मात्र शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे या नेत्यांचा प्रवेश तेव्हाच उचित ठरवतील जेव्हा शिवसेनेच्या नेत्यांची बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये सर्वांच्या सहमतीने हा निर्णय होईल. परंतु मित्रांनो, आम्ही माफी मागायला तयार आहोत, आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यायला तयार आहोत, फक्त आम्हाला एकदा सन्मानाने साथ द्या अशी सध्या मागणी काही नगरसेवक, काही आमदार, काही खासदार, माजी आमदार करू लागले आहेत. हेच सध्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाचं गणित सर्वांसमोर निर्माण होत आहे. मित्रांनो, हीच ठाकरेंची ताकद आगामी काळात भाजपला समजल्यामुळे ठाकरेंची युती होऊ नये हे सर्वांना वाटत होते. जर आपण कडवट शिवसैनिक असाल किंवा कट्टर शिवसैनिक असाल तर उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये दोन्ही बंधूचे शिवसैनिक आहेत का हे आपल्याला लगेच समजेल. तर खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.